नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज तुम्हाला थोडीशी माहिती वाचून दाखवणार आहे जॉर्ज बर्नार्ड शॉ यांची. आणि ॲक्च्युली ते सतीश भदाणे यांचा हा लेख आहे, पण त्यांनी जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्याबद्दल लिहिलेलं आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला आवडल्यास माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ऐकूया जॉर्ज बर्नार्ड शॉ यांची कहाणी. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचं बालपण आयर्लंडमध्ये पांढरपेशी गरिबात गेलं. त्यांचे वडील पेशाने कारकून होते. मद्याचा अंमल चढला की त्यांना आवरणे कठीण जाई. खेरीज ते काहीसे उदासीन स्वभावाचे होते. घरात रोज भांडणं होत. भांड्यांची आदळआपट चाले. नीरव शांततेच्या जागी किंकाळ्यांचा आवाज भरलेला असे. या वातावरणातही शॉची आई ल्युसिडा गार्नी शॉ हिने आपला छंद लुप्त होऊ दिला नव्हता. ती अत्यंत प्रतिभावान गायिका होती. तिचा आवाज लोकांना भावविभोर करायचा होता. पण तिचं आयुष्य एका अपयशी लग्नाच्या सावटाखाली हळूहळू कोमेजत चाललं होतं आणि याचं तिला शल्य होतं. दरम्यानच्या काळात त्यांच्या घरात एक संगीत शिक्षक येत असे. जॉर्ज बॅडेल्ली हे त्याचं नाव. हळूहळू शॉची आई त्याच्याकडे आकर्षित झाली. दोघांमध्ये आत्मिक जवळीक वाढली. जॉर्जच्या घरी शिसवी पियानो होता. आईची बोटे पियानोच्या कळांवरून फिरू लागली की त्याचे मन भरून येई, त्याला विलक्षण आनंद येई. आईचे मन लागत नसले की तो पियानो वाजवते हे जॉर्जला कळल्यापासून मात्र त्याच्या भावना बदलल्या. आईनं पियानो वाजवला की त्याचं मन उचंबळून येई. जगातली सगळी दुःख त्या स्वरात विरघळून जात आणि त्याच्या मनातही दुःखाची झळ लागे. मात्र एके दिवशी त्यांच्या घरातलं संगीत मूकं झालं. त्या दिवशी जॉर्जच्या आईने शेवटचं गाणं गायलं आणि तो झोपी गेल्यावर आपल्या दोन मुलींना सोबत घेऊन ती निघून गेली. आपल्या अबोल मायेचा दरवळ त्या रित्या घरात मागे सोडून ती निघून गेली. त्याबरोबर जॉर्जचं शैशवही मन मौन झालं. त्या रात्री जॉर्जला अचानक जाग आली. घरात आई आणि लाडक्या बहिणी नसल्याचे लक्षात येताच तो धाय मोकलून रडला. आईशिवायची त्याची पहिली रात्र होती ती. तिच्याविना ते घर जॉर्जला खायला उठलं. जॉर्ज तेव्हा 16 वर्षाचा होता. त्याला सावरणं कुणीच नव्हतं. वडील मद्याच्या नशेत होते. आपलं घर आता कोसळणं असं जॉर्जला वाटू लागलं. पियानो देखील भांगल्यासारखा भासू लागला. आईची तीव्र आठवण झाल्याने तो पियानोसमोर बसून शोकमग्न झाला होता. जर संगीतात देव असेल तर आई त्याच्याकडे का गेली हा प्रश्न त्याच्या बालमनाला पडला.
या प्रश्नाने जीवनभर त्याचा पिच्छा केला. आपल्या एकुलत्या एक मुलाला आयर्लंडमध्ये सोडून जॉर्जची आई लंडनला निघून गेली होती. पौगंडावस्थेतल्या जॉ आपल्या वडिलांसमोर त्या रिकाम्या घरात राहिला. तो दिवस रात्र आपल्या आईची आठवण काढत असे. एका पत्रात त्यांनी लिहिलं होतं, माझ्या आयुष्यातील पहिली मोठी पोकळी त्या दिवशी निर्माण झाली. मी त्यानंतर कधीच त्या रित्या घरासारखं रितं काहीच अनुभवलं नाही. 4 वर्षांनी ते लंडनला गेले आणि आईला भेटले. नंतरच्या काळात जॉर्ज विख्यात झाले असले तरी त्यांच्या लेखी ते एका उदास शून्याचे मौनगीत गायचे, ज्याचा परीघ त्यांच्या एकट्यापुरता सीमित होता. जॉर्जची आई आता प्रसिद्ध गायिका नव्हती. तिचा आवाज पहिल्यासारखा राहिला नव्हता. चेहरा सुरकुतला होता. ती ग्लान दिसत होती. ती निघून गेली त्याला दशके लोटली होती. तरीही त्या दिवशी तिच्या डोळ्यात माया होती, ज्यात अपराधाची छटा होती. ते दोघे भेटले, शांतपणे बसून राहिले. आई आणि मुलगा एकमेकांकडे बराच वेळ बघत राहिले. आईचा हात आपल्या हाती धरून जॉर्ज तिच्या दुःखाचे कड अनुभवत गेले. तिच्या ओठांवर हलकीशी हालचाल झाली. तू रागावला आहेस का जॉर्ज? जॉर्ज कसनुसा चेहऱ्याने हसले. कसेबसे ते बोलते झाले. त्यांच्या मनात 4 वर्षांपासून ठाण मांडून बसलेले कैक प्रश्न कोणत्याही उत्तराशिवाय विसरून गेले. जॉर्जनी पुन्हा आईचे हात हातात घेतले. त्यांना जाणवलं की तिच्या बोटात अजूनही संगीत थरारत होतं. त्या क्षणी त्यांना कळलं की ती त्यांना सोडून गेली नव्हती, ती तर फक्त आपल्या सुरांच्या मागे निघाली होती. तिची वाटचाल अनंत काळाची होती. त्यानंतर त्यांचा फार काही संवाद झाला नाही, किंबहुना आणखी संवादाची त्यांना गरजच नव्हती. त्यांची भेट खऱ्या अर्थाने मौनाच्या धगधगत्या भाषेत झाली. पण त्या निशब्द माफीने आणि प्रेमाने भरलेलं एक अव्यक्त आलिंगन होतं, ज्याची अनुभूती एका आईला आणि एका मुलालाच येऊ शकते. त्या रात्री मनातल्या गोष्टी शब्दात उतरवण्यासाठी ते लिहायला बसले. पहिल्यांदाच शब्दांनी त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले. त्यांच्या बहुतांश कलाकृतीमध्ये एखादा आर्त स्वर जाणवतो. त्यात त्यांच्या आईचा कोमल आवाजाचा आणि तिचा अव्यक्त माफीनाम्याचा गंधार सामील असावा. माणूस कितीही बुद्धिमान असो, त्याच्या हृदयात नेहमी एक ओलसर कोपरा असतो, जिथं आईचा आवाज अजूनही घुमत असतो. विश्वविख्यात लेखक विचारवंत जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या लेखनाविषयी लिहिण्याची माझी पात्रता नाही. मात्र त्यांच्या लेखन प्रेरणेचा धांडोळा घेताना जे काही जाणवलं ते मांडताना असं लक्षात आलं की अपवाद वगळता प्रत्येक कलावंताच्या मुळाशी खोलवर गेलं तर तिथे एक विलक्षण आर्त आणि टोकदार गोष्ट आढळते, जिने त्या व्यक्तीला आमूलाग्र बदललेलं असतं. या घटनेचे परिणाम त्याच्या कलाकृतीत आयुष्यभर डोकावत राहतात. अकारण कुणी लिहू, बोलू किंवा काही घडू शकत नाही. एखादी घटना, एखादा अपघात, एखादा आघात त्याला कारणीभूत ठरतात. आयुष्याच्या वळणावर कोणत्या टप्प्यात काय घडते यावरून मग त्याची तीव्रता ठरवता येते. आज जॉर्ज शॉ यांचा स्मरण दिवस आहे. त्यांना वंदन करण्यासाठी मी ही छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगितली आहे. ही लिहिली होती सतोज भदाणे यांनी. तर जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे दोन चॅनल्स आहेत, trup@998 आणि jyot@996. तर दोन्ही चॅनलला भेट द्या. दोन्ही चॅनलवर तुम्हाला भरभरून मनोरंजन मिळणार आहे. तसेच नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका. बाय.